पाच क्रमवार संख्यांची सरासरी 48 आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार किती? ग्रुप सी मेन 2019 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आता पाच क्रमवार संख्या, आपण याच्या आधी पण असा व्हिडिओ बघितला होता की पाच क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत आणि त्यांची सरासरी 48 आहे. आता सरासरी कुठली संख्या असते तर मधली संख्या असते. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, shorts मध्ये बघू शकता तुम्ही. पाच क्रमवार संख्या, जर क्रमवार संख्यांची सरासरी दिली असेल किंवा टप्प्याने येणाऱ्या संख्यांची सरासरी दिली असेल आणि त्या जर विषम संख्या असतील, म्हणजे पाच आहेत, पाच आहेत म्हटल्यानंतर मधली संख्या ही सरासरी असते. ही जर मधली असेल तर पुढं दोन संख्या असणार आहेत आणि पाठीमागं दोन संख्या असणार आहेत, म्हणजे 48च्या पुढं क्रमवार येणारी संख्या 49, त्याच्या पुढं येणारी 50, या पुढच्या दोन घेतल्या, पाठीमागच्या दोन घेऊया, किती 47 आणि 46 काढा. या संख्यांची सरासरी, या पाचच क्रमवार संख्यांची सरासरी तुम्हाला काय येणार आहे, 48 येणार आहे. मग आपल्याला विचारलं काय, संख्या सापडल्या, आपल्या ट्रिकनुसार पटकन संख्या सापडल्या. ट्रिक काय आहे, जर क्रमवार संख्यांची सरासरी दिली असेल आणि त्यांची संख्या जर विषम असेल तर मधली संख्या ही त्यांची सरासरी असते. आणि समजा क्रमवार संख्यांची सरासरी दिली आणि इथली संख्या जर सम आली तर मधल्या दोन संख्यांची सरासरी काय असते तर दिलेली असते. मधल्या दोन संख्यांची सरासरी ही त्या सर्व संख्यांची सरासरी असते. हे समसंख्येबद्दल. आता हा विषम संख्या आहे, त्यामुळे मधली संख्या सरासरी असते, त्यामुळे ही मधली संख्या घेतली. मग एकूण किती, 5 आहेत, म्हणजे पुढं 2 असणार, पाठीमागं 2 असणार, ह्या घेतल्या. आता आपल्याला विचारलं काय, पहिल्या व शेवटच्या संख्येचा गुणाकार किती. पहिली कुठली आहे 46, शेवटची किती आहे 50, म्हणजे आपल्याला 46ने कितीने गुणायचं आहे, 50ने गुणायचं आहे. गुणाकार केला, हा 0 ठेवला, 6 पंचे 30, 7 4 3, 4 पंचे 20 आणि 3 23, म्हणजे उत्तर किती आलं 2300, 2300.